श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देवं सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री गणेशाय नमः. ओम चैतन्य नवनाथाय नमः. ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. सर्व नवनाथ भक्तांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आज तुम्हाला नवनाथ पारायण केल्याने काय फायदे होतात, प्रत्येक अध्यायच्या मागे काहीतरी यश प्राप्ती भेटते, लाभ भेटते, त्याच्याविषयी मी तुम्हाला आज या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. नवनाथ पारायणामध्ये 40 अध्याय असतात. प्रत्येक अध्यायामध्ये वेगवेगळे असे लाभ आहेत. त्या लाभाविषयी मी तुम्हाला आज या व्हिडिओमार्फत सर्व भक्तांना मी सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया आपण. ओम श्री नवनाथाय नमः. ओम चैतन्य नवनाथाय नमः. अध्याय क्रमांक 1 वाचल्याने संबंध बाधा नाहीशी होऊ शकते. जी काही बाधा असेल ती नाहीशी होऊ शकते. अध्याय क्रमांक 2 वाचल्याने धनप्राप्ती होईल, आपले कर्म सफल होईल. अध्याय क्रमांक 3 वाचल्यामुळे जे काही आपले शत्रू असतात त्यांचा नाश होतो, विद्येची प्राप्ती होते, घरात हनुमंतरायांचे वास्तव्य होते. अध्याय क्रमांक 4 वाचल्याने शत्रूचा पराभव होतो, राज दरबारी मान भेटतो. अध्याय क्रमांक 5 वाचल्याने घरात भूतबाधा असेल तर ती थांबेल व पुन्हा होणार नाही. अध्याय क्रमांक 6 वाचल्यामुळे शत्रूचे हद्द पलटेल, त्याच्या मनात जी कपट भावना असेल ती नाहीशी होईल व तो आपला मित्र होईल. अध्याय क्रमांक 7 वाचल्यामुळे 84 लाख योनीत जन्म येणार नाही, व्यथा चिंता संपेल. अध्याय क्रमांक 8 वाचल्याने जो दूरदेशी गेलेले मित्र परत येतील, काळजी संपेल. अध्याय क्रमांक 9 वाचल्याने 14 विद्या व 64 कला प्राप्त होऊ शकतील. अध्याय क्रमांक 10 वाचल्यामुळे स्त्रीदोष नाहीसे होतील, मन सात्विक होईल, मुले जगतील. अध्याय क्रमांक 11, अग्निपीडा दूर होईल, गृहदोष संपतील व संपत्तीची प्राप्ती होईल. अध्याय क्रमांक 12 वाचल्याने देवतांचा शोभ संपेल व देवता अनुग्रह करतील. अध्याय क्रमांक 13 वाचल्याने स्त्री हत्येचा दोष संपेल व पूर्वजनांचा उद्धार होईल. जे आपले पूर्वज आहेत त्यांचा उद्धार होईल. अध्याय क्रमांक 14 वाचल्यामुळे कारागृहातून सुटका, निर्दोषपणे लोकात राहता येईल. अध्याय क्रमांक 15, घरातील जे काही भांडणे असतील ते थांबून घरामध्ये सुख शांती लाभेल. अध्याय क्रमांक 16 वाचल्याने वाईट स्वप्नांचा नाश होईल. अध्याय क्रमांक 17 वाचल्याने योग सिद्धी लाभेल व सन्मार्गाची प्राप्ती होईल. अध्याय क्रमांक 18 वाचल्याने ब्रह्महत्येचा दोष संपेल, कुंभीपाक नरकातून पितरांचा उद्धार होईल. अध्याय क्रमांक 19 वाचल्याने परमानंद यांनी मोक्ष मार्ग खुला होईल. अध्याय क्रमांक 20 वाचल्याने मन ताब्यात येऊन प्रपंच सुखी होईल. अध्याय क्रमांक 21 वाचल्याने गोहत्येचे पातक संपेल व तपोलोकात प्रवेश होईल. अध्याय क्रमांक 22 वाचल्याने ज्ञानसंपन्न मुलगा होईल व तो विद्वानांना मान्य होईल. अध्याय क्रमांक 23 वाचल्याने घरातील सुवर्ण टिकून राहतील. अध्याय क्रमांक 24 वाचल्याने बालहत्या दोष 7 संपेल व मुले सुखी होतील. अध्याय क्रमांक 25, शाप लागणार नाही, मनुष्य जन्म मिळून सुंदर स्त्री व पुत्र लाभेल. अध्याय क्रमांक 26, गोहत्येचा दोष संपेल व मुले शत्रुतुल्य होणार नाहीत. अध्याय क्रमांक 27, हरवलेली वस्तू मिळेल, गेलेले अधिकार परत मिळेल. अध्याय क्रमांक 28 वाचल्याने गुणवान स्त्रीशी लग्न होईल व ती अखंड सेवा करेल. अध्याय क्रमांक 29 वाचल्याने क्षयरोग बरा होऊन त्रिविध ताप संपेल. अध्याय क्रमांक 30 वाचल्याने चोराची दृष्टी नाहीशी होईल. अध्याय क्रमांक 31 वाचल्याने शाबरी मंत्र्याचे कपटी प्रयोग आपणावर होणार नाहीत.
अध्याय क्रमांक 32 वाचल्याने गडांतरे संपतील, आयुष्य वाढेल. अध्याय क्रमांक 33 वाचल्याने धनुर्वात होणार नाही व झाला असेल तर बरा होईल. अध्याय क्रमांक 34 वाचल्याने सर्व कर्मसिद्धी होईल, जीवन यशस्वी होईल. अध्याय क्रमांक 35 वाचल्याने महासिद्धी प्राप्त होऊन 42 पिढ्यांचा उद्धार होईल. अध्याय क्रमांक 36 वाचल्याने साप व विंचू याचे विष उतरून मनुष्य बरा होईल. अध्याय क्रमांक 37 वाचल्याने दुशीलपणा संपून विद्या प्राप्त होईल. अध्याय क्रमांक 38 वाचल्याने हिवताप, नवज्वर व इतर ताप नाहीसे होतील. अध्याय क्रमांक 39 वाचल्याने युद्धात विजय प्राप्त होऊ शकेल. अध्याय क्रमांक 40 वाचल्याने कामधेनूप्रमाणे सर्व इच्छा पूर्ण होतील. संपूर्ण नवनाथ वाचनाने पुण्य वाढेल. श्री नवनाथाय नमः. ओम चैतन्य नवनाथाय नमः. असे 40 अध्याय आहेत पारायणामध्ये. 40 अध्यायाचं काय काय लाभ होतो अध्याय वाचल्यामुळे याचं मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. जरी माझ्या कडनं काही चुकून राहिलं गेलं असेल तर मला कमेंट करून तुम्ही सांगा. पण ही माहिती जी दिलेली आहे ती खरोखर माहिती आहे. तुम्ही पण आपल्या घरामध्ये नवनाथ पारायण करा. आपल्या ज्या काही अडचणी वगैरे असतील त्या अडचणींवर नक्की मात करा व नाथ सेवा करा घरामध्ये. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. ओम श्री चैतन्य नवनाथाय नमः. श्री गुरुदेव दत्त.